श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. श्लोक नंबर चोवीस. अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरच्युतः वृषाकपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः. या श्लोकाचा अर्थ, आतापर्यंत आपण भगवान विष्णूंची चौऱ्याण्णव नावं पाहिली. हे पंच्याण्णव नंबरचं नाव अज. जन्म न घेतलेला, जन्म परिवर्तन अगर बदल सुचवितो. पूर्वीच्या परिस्थितीचा अंत झाल्याखेरीज नव्या परिस्थितीचा जन्म होऊ शकत नाही. ते सनातन अनंतत्व विकाररहित असल्याने त्याचे मध्ये जन्म अगर मृत्यू संभवत नाही. जे जन्मास येते ते अवश्य मृत्यू पावतेच. भगवान श्री विष्णू तो अजन्म आहे, म्हणूनच अंतरहित अमृत्यू आहे. शहाण्णव नंबरचं नाव सर्वेश्वर. सर्व देवांचे देव अगर सर्वांचे श्रेष्ठ स्वामी, म्हणजेच तो सर्वश्रेष्ठ सर्व शक्तिमान आहे. बृहपदोपनिषद म्हणते तो सर्वांचा स्वामी आहे. सिद्ध सत्त्याण्णव नंबरचं नाव. जे प्राप्त व्हावे असे वाटते ते सर्व ज्याला नेहमीच प्राप्त आहे असा, कारण तोच स्वतःच सर्वांचे प्राप्तव्य अगर अंतिम लक्ष्य आहे. दुसरा अर्थ जो सर्व प्रसिद्ध आहे तो. अठ्ठ्याण्णव नंबरचं नाव सिद्धी. ज्याचे स्वरूप हे शुद्ध ज्ञान स्वरूप असल्याने सर्व क्षेत्रामध्ये त्याची सदैव प्राप्ती म्हणजे सिद्धी होते. सिद्धी ह्या संज्ञेचा दुसरा अर्थ कर्मफल असाही होतो व ह्याच संदर्भाने जो मोक्ष अगर कैवल्यरूपी अपरिमित फल देतो तो असा येथे अर्थ होईल. इतर सर्व कर्माची फले म्हणजे स्वर्गप्राप्ती वगैरे नेहमीच सापेक्ष आनंद देणारी असतात, परंतु साधकास आत्मज्ञान प्राप्त झाले असता अपरिमित समाधान मिळते व त्याचेपासून पुन्हा केव्हाही पुनरावर्तन नसते असे गीतेत वर्णन केले आहे. नव्याण्णव नंबरचं नाव आहे सर्वाधी. जो सर्वांच्याही पूर्वी म्हणजे आधी असतो. कुठल्याही वस्तूच्या पूर्वी त्याचे अस्तित्व असते व कार्य उत्पन्न होण्याच्या पूर्वीचे कारण ह्या स्वरूपात तो असतो. सर्व विश्वाच्या उत्पत्तीपूर्वी ते परमतत्व होते. त्याचे पासूनच कार्यस्वरूप विश्वाची उत्पत्ती झाली, म्हणून तेच मूल कारण म्हणजे आदी आहे. शंभरावं नाव आहे अच्युत.
च्युत म्हणजे पतित, अच्युत म्हणजे जो कधीच पतित होत नाही तो. नित्य शुद्ध असे ब्रह्म कधीच संसाराच्या भ्रांत स्वरूपात पतित होत नाही. शुद्ध ज्ञानामध्ये अज्ञानाचे किल्मिष कधीच मिसळले जात नाही. भागवतामध्ये श्री भगवंत स्वतःच सांगतात, मी माझ्या शुद्ध स्वरूपापासून कधीच च्युत होत नाही, म्हणून मी अच्युत आहे. एकशे एक नंबर वृषाकपी. या संज्ञेबद्दल शास्त्रवेत्या पंडितांमध्ये निरनिराळे परस्पर विरोधी मतप्रवाह आहेत, परंतु भगवंतांचे स्वतःचे शब्द लक्षात घेतल्यास सर्व विरोध नाहीसे होतील. ते असे: कपी या शब्दाचा अर्थ वराह आणि वृष या शब्दाचा अर्थ धर्म असा होतो. म्हणूनच प्रजापती कश्यपांनी मला वृषाकपी म्हटले आहे. तसेच संस्कृत भाषेमध्ये कपी शब्दाचा अर्थ होतो पाण्यात बुडण्यापासून वर काढणारा. वराह अवतारामध्ये प्रलयकाळात परमेश्वराने पृथ्वीला पाण्यातून वर काढले, म्हणून वराह तोच कपी होय. वृष म्हणजे धर्म. अधर्माच्या सागरात बुडणाऱ्या जगताला वर काढून धर्मस्तरावर आणणारा तो वृषाकपी. एकशे दोन नंबर अमेयात्मा. ज्याची व्यक्त रूपे म्हणजे आत्मा अगणित म्हणजे अमेय आहेत असा. सर्वांचा स्वामी असलेल्या विराट पुरुषाचे वैश्विक रूप या ठिकाणी निर्देशित केले आहे. सर्व आकार हे त्याचे पासून उत्पन्न झाले, त्यांचे अस्तित्वही त्या पुरुषामध्येच आहे व सर्व आकार त्याचेमध्येच लीन पावतात, म्हणून सर्व आकार ही त्याचीच रूपे आहेत. एकशे तीन नंबर सर्व योग विनिसृतः. योग हा शब्द युज या धातूपासून तयार झाला आहे व त्याचा अर्थ आहे जोडणे, एकत्र बांधणे. जो सर्व संबंधापासून पूर्णपणे मुक्त आहे, विनिसृत आहे, तो सर्व योग विनिसृत. ज्यावेळी बांधली जाणारी वस्तू ज्याच्याशी बांधायची त्याच्यापासून वेगळी असते, तेव्हाच दोन्हीमध्ये बंध अस्तित्वात येतो. परमसत्याला कशाचेच बंधन असणे शक्य नाही, कारण परमसत्याव्यतिरिक्त इथे बंध निर्माण करणाऱ्या दुसऱ्या कशाचेच अस्तित्व नाही. त्यामुळे दुसऱ्याबरोबर बंध निर्माण होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. परमेश्वर हा प्रेमाचे मूर्त स्वरूप आहे व त्याचेमध्ये संग अगर आसक्ती नाही. बंध वा आसक्ती निर्माण होण्याला प्रेमामध्ये स्वामित्वाची भावना अगर सुखाची लालसा असावी लागते.
सर्व योग विनिसृत या शब्दाचा दुसरा अर्थ असा होईल की जो शास्त्रामध्ये सांगितलेल्या सर्व योगांच्याही मर्यादेपलीकडे आहे असा. सर्व योग पद्धती या मनशांतीकरता, सत्याबद्दल असलेले विपरीत ज्ञान दूर करण्याकरता किंवा मायेचे बंधन दूर करण्याकरता आहेत. या सर्व पद्धतींच्या पलीकडे, साधनेच्याही पलीकडे भक्तांच्या हृदयात वास्तव्य करून राहिलेला असतो तो श्री विष्णू सर्व योग विनिसृत होय. थोडक्यात या श्लोकाचा अर्थ असा होईल, अजन्मा, देवाधिदेव, नित्यसिद्ध, सर्वांचे फलरूप, सर्व भूतांचे आदिकरण, आपल्या स्वरूप सामर्थ्यापासून कधीही न ढळणारा, धर्म व वराहरूप, प्रमाणरहित, सर्व योग साधनांनी जाणता येणारा. श्लोक नंबर पंचवीस. वसुर्वसुमना सत्यः समात्मा संमितः समः अमोघ पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः. या श्लोकाचा अर्थ एकशे चार नंबर वसु, जो सर्व पंचमहाभूतांचा आधार आहे व तत्वतः जो स्वतःच पंचमहाभूत रूपांनी व्यक्त झाला आहे तो वसु होय. ज्याप्रमाणे संपूर्ण स्वप्नसृष्टी ही आपल्याच मनाने निर्माण केलेली असते व ते स्वप्नही मनाच्या आधाराने मनातच क्रीडा करते, त्याचप्रमाणे सर्व सृष्टी त्या परमात्म्यामध्ये राहते व तो सर्व सृष्टीमध्ये राहतो. वसुना पावकश्चास्मी, मी वसूंमध्ये पावक आहे असे गीतेमधून भगवान श्री कृष्ण आपल्याला सांगतात. वायू सर्वांना आपल्यामध्ये समाविष्ट करून घेतो व सर्वांमध्ये प्रविष्ट होतो. तत्वतच आत्म्यामध्ये सर्वांचे अस्तित्व असते व आत्मा सर्वांमध्ये राहतो. एकशे पाच नंबर वसुमन, ज्याचे मन अत्यंत विशुद्ध आहे असा, अर्थातच त्या मनामध्ये आसक्ती वा दुःखाचा कलंक नाही, रागद्वेषाची वादळे नाहीत, अगर प्रिय अप्रियतेचे कंपही नाहीत. एकशे सहा नंबर सत्य, जो सत्य स्वरूप आहे तो. सत्य या शब्दाला तत्वज्ञानामध्ये एक विशिष्ट गर्भितार्थ आहे. जे तीनही कालामध्ये सम असते ते सत्य. जे असल्याप्रमाणे भासते परंतु ज्याचे अस्तित्व पूर्वी कधीच नव्हते अगर पुढेही भविष्यात ते असणार नाही ते असत्य. जो सृष्टीरचनेपूर्वीही होता, त्याच्या स्थितीमध्येही जो असतो व प्रलयानंतरही जो राहणार आहे तो परमात्मा म्हणजेच सत्य. तैत्तरीय उपनिषदांमध्ये स्पष्ट वर्णन केले आहे. ते ब्रह्म सत्य, ज्ञान व आनंद स्वरूप आहे. या संज्ञेचे इतरही अर्थ आहेत व तेही या ठिकाणी उद्धृत करणे आवश्यक आहे. सज्जनांमधील साधुत्व म्हणजे सत्य. तसेच सत्यम हा शब्द सत, ती, यम अशा तीन घटकांनी तयार झालेला आहे व उपनिषद सांगते की सत म्हणजे प्राण, ती म्हणजे अन्न व यम म्हणजे सूर्य. म्हणजेच सत्य हा एक असा निसर्ग नियम आहे की जो अन्नाला प्राण धारण करण्यास प्रवृत्त करतो. अन्न व प्राण दोन्ही धारण केले जातात सृष्टीतील मुख्य शक्तिस्रोतामुळे आणि तो स्रोत म्हणजे सूर्य. एकशे सात नंबर समात्मा, जो सर्वांमध्ये सम आहे तो. कठोपनिषदात नचिकेताला उपदेश करताना साक्षात मृत्युदेव विशद करून सांगतात की तेच एक सत्य वेगवेगळ्या रूपांनी वेगवेगळ्या आकाराप्रत येऊन प्रकट झाले. जे क्षणभंगूर व अशाश्वत आहे त्यामध्ये तसेच जे शाश्वत आहे त्यामध्येही जे समानतेने असते त्या परमेश्वराचे अस्तित्व पाहण्याकरता दिव्य दृष्टीची आवश्यकता असते. आत्मा हा सर्वत्र समतेने भरून राहिला आहे हे प्रत्येकाने जाणले पाहिजे. तसेच गीतेमध्येही म्हटले आहे, अनुभव क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी मीच अनुभव घेणारा साक्षी असतो. एकशे आठ नंबर सम्मितः, ग्रहण करण्यास योग्य, ग्राह्य. तत्वज्ञानातील तर्क संगत व सूक्ष्म विचारांच्या साहाय्याने ऋषींनी उपनिषदांतील जे सत्यज्ञान सिद्ध केले व ग्राह्य मानले ते एकमेव सत्य म्हणजेच संमत व हाच या संज्ञेचा सरळ व स्पष्ट अर्थ आहे. काही टीकाकार विष्णुसहस्रनामातील एकशे सातवे समात्मा व एकशे आठ संमित हे नाव एकत्र करून समात्मा असंमित असे जोडनाव तयार करतात व त्याचा वेगळाच अर्थ होतो. असंमित या शब्दाचा अर्थ होतो अनुपम्य किंवा अतुलनीय, ज्याच्याशी तुलना करता येईल असे काहीही नाही असा. एकशे नऊ नंबर सम म्हणजे सारखा. सत्य हे सर्व ठिकाणी सम म्हणजे सारखेच असते. तेच एक ब्रह्म अनेक तत्वातून प्रतीत होते असे कठोपनिषदात म्हटले आहे. एकच अग्नितत्व जगतात प्रविष्ट होऊन अनेक साधनांमधून त्या त्या प्रकारांनी म्हणजे आकारांनी प्रदीप्त होते. त्याचप्रमाणे एकच सत्य अनेक जीवांमधून प्रकट होते, म्हणून त्याला सम असे म्हटले आहे. या संज्ञेचा दुसरा अर्थ लक्ष्मी अर्थात मायेसहित जो आहे तो सम. एकशे दहा नंबर अमोघ. मोघ म्हणजे निरर्थक, निष्फल शक्ती अवस्था. अमोघ अर्थातच विरुद्ध अर्थाने जो नेहमीच यशस्वी, पूर्णतेस जाणारा, म्हणूनच भक्तांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारा असा श्री विष्णू. छांदोग्य उपनिषदात म्हटले आहे, त्याचा संकल्प अगर इच्छा सत्य असते व सत्य हाच त्याचा संकल्प म्हणजे निश्चय आहे, तो अमोघ आहे. एकशे अकरा नंबर पुंडरीकाक्ष. ज्याचा स्पर्श म्हणजे दर्शन व पूर्ण अनुभव हृदयामध्ये म्हणजे पुंडरीक होतो तो. नारायण उपनिषदांमध्ये हीच संज्ञा वापरलेली आढळून येते. शरीराचे अंतस्थ हृदयाकाशात परमेश्वराचे वास्तव्य आहे. चिंतनशील साधकाला हृदयाचे ठिकाणी सत्याचे ज्ञान लवकर व जास्त स्पष्टपणे होते. म्हणूनच सर्वव्यापक परब्रह्माचे वर्णन हृदयगुहेत राहणारा असे केले आहे. एकशे बारा नंबर वृषकर्मा. वृष म्हणजे धर्म. ज्याची प्रत्येक कृती धर्म संमत असते व प्रत्येक कृती धर्म संस्थापने करताच असते तो वृषकर्मा. गीतेमध्ये म्हटलेच आहे की धर्माची स्थापना करण्याकरता मी प्रत्येक युगांमध्ये अवतीर्ण होत असतो. एकशे तेरा नंबर वृषाकृती. ज्याची प्रत्यक्ष आकृती धर्मस्वरूप आहे असा. त्याची फक्त कृतीच धर्ममूल असते असे नव्हे, तर तो स्वतःच धर्मरूप आहे. जगतामध्ये धर्मतत्वाचे शासन व्हावे म्हणून जो वेगवेगळ्या आकृती म्हणजे अवतार धारण करतो तो, असाही ह्या संज्ञेचा अर्थ होतो.
थोडक्यात या श्लोकाचा अर्थ असा होईल, चराचराचे वसतिस्थान, विकाररहित मनाचा, सत्यस्वरूप, सर्वात एकटाच आत्मरूपाने राहणारा, अमाप, लक्ष्मीसह असणारा, सेवादी निष्फळ न करणारा, हृदयस्थ कमळात राहणारा, धर्मरूप कर्म असणारा, धर्मस्थापनेसाठी अवतार घेणारा. श्लोक नंबर सव्वीस. रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिःशुचिश्रवाः अमृतः शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपः. या श्लोकाचा अर्थ पाहूया. एकशे चौदा नंबर. रुद्र, जो सर्व लोकांना विलाप करण्यास भाग पाडतो तो रुद्र. अंतकाली अगर प्रलयाचे वेळी सर्व लोकांना दुःख होते व विलाप करावा लागतो. भक्ताचे दृष्टिकोनातून बघितल्यास या संज्ञेची अशी उकल होईल की रुद्र म्हणजे जो सर्व दुःखे विरघळवून टाकतो तो. भगवान श्री कृष्ण गीतेमध्ये सांगतात, सर्व रुद्रांमध्ये मी शंकर आहे. वैदिक वाङ्मयांचे अनुसार एकूण अकरा रुद्र असून त्यातील अकरावा रुद्र शंकर आहे, जो सर्वांस मंगल शुभ प्रदान करतो तो. एकशे पंधरा नंबर. बहुशिरा, ज्याला अनेक शिरे आहेत असा. ऋग्वेदातील पुरुष सुक्तामध्ये परमेश्वराचे वैश्विक रूपाचे वर्णन आले आहे. ते असे की त्या पुरुषाला सहस्र शिरे आहेत, सहस्र डोळे आहेत, सहस्र पाय आहेत. तसेच गीतेमध्येही याच अर्थाचे परमेश्वराच्या विश्वरूपाचे वर्णन अकराव्या अध्यायात आले आहे. गीतेमध्येच तेराव्या अध्यायात मनुष्याचे अंतिम लक्ष्य ज्ञेय वर्णन करताना भगवान सांगतात, सर्वतः पाय असलेला, सर्वतः हात असलेला, सर्वतः डोळे व सर्वतः मुख असलेला, अर्थातच ज्याचे साकार प्रकटीकरण म्हणजेच हे सर्व विश्व आहे व त्याला अनेक शीर्षे आहेत असे म्हटले जाते. एकशे सोळा नंबर. बभ्रू, जो राजाप्रमाणे सर्व लोकांवर राज्य करतो तो. आत्मबोधामध्ये या अर्थाचे विवरण आले आहे. ज्याच्या उपस्थितीमध्येच केवळ सर्व संवेदनेची साधने म्हणजे इंद्रिये, अनुभवाची व भावनेची उपकरणे म्हणजे बुद्धी व मन एकमेकांच्या साहाय्याने कार्य करू शकतात तो आत्मा म्हणजेच श्री विष्णू होय. एकशे सतरा नंबर. विश्वयोनी.
ज्या एकमेव मूल कारणापासून सर्व विश्वाची व अनुभव विश्वाची उत्पत्ती होते ते कारण म्हणजेच विश्वयोनी. त्याच उत्पत्ती स्थानापासून सर्व विचार म्हणजे ज्ञान व क्रिया म्हणजे कर्मे यांची उत्पत्ती झाली आहे. एकशे अठरा नंबर शुचिश्रवा. ज्याला अत्यंत सुंदर व पूर्ण कार्यक्षम असे कान आहेत तो. ज्याचे कान सर्व बाजूस आहेत म्हणजेच सर्व श्रवण करणाऱ्या कानांमध्ये प्रत्यक्ष श्रवण करणारा तोच असतो. श्रवस ह्या शब्दाचा एक अर्थ कान असा होतो, तर दुसरा अर्थ होतो नाम, अर्थात शुचिश्रवस म्हणजे ज्याला पवित्र व दिव्य नामे आहेत असा. जेव्हा भक्त त्याला त्या सहस्रनामांनी आळवू लागतात तेव्हा ती हाक त्याला त्वरित ऐकू येते व भक्ताच्या हृदयातील शुद्ध भाव व सखोल दृढ भक्ती त्याला समजू शकते. ह्या संज्ञेचा तिसरा अर्थ होईल की ज्याचे नाव भक्तांनी ऐकणे योग्य आहे असा शुचिश्रवा. एकशे एकोणीस नंबर अमृत. जो अविनाशी व अमर आहे असा. ब्रह्म हे अजर, अमर व अव्यय आहे. दुसरा अर्थ जो स्वतःच अमृत स्वरूप आहे, त्यामुळे जे अज्ञानरूपी व्याधीने पिडले आहेत अशांकरिता दिव्यौषधी म्हणजे अमृत आहे. अमृत म्हणजेच मोक्ष, म्हणजेच जो नित्यमुक्त आहे, सत्यस्वरूप आहे, त्याचेच या संज्ञेने निर्देशन केले आहे. एकशे वीस नंबर शाश्वत स्थाणू. जो शाश्वतही आहे व त्याचवेळी स्थाणूप्रमाणे स्थिरही आहे असा. जो अमर असल्यामुळे त्याचे मध्ये कुठलाही बदल, विकार संभवत नाही. तिन्ही कालामध्ये तो सम आहे, कारण तो शाश्वत आहे. त्याचेमध्ये विकार होत नसल्यामुळे ज्ञानरूपाने तो स्थाणू म्हणजे स्थिर आहे. शाश्वत स्थाणू ही एक संयुक्त संज्ञा आहे, म्हणून त्याचा अर्थही संयुक्तरित्याच घेतला पाहिजे. शाश्वत म्हणजे नित्य, स्थाणू म्हणजे स्थिर, म्हणजेच जीवनामध्ये जे स्थिर तत्व नित्य आहे ते श्री विष्णू होय. एकशे एकवीस नंबर वरारोह. जे जीवनातील सर्वश्रेष्ठ म्हणजे वर असे साध्य म्हणजे आरोह आहेत ते परमतत्व. जड प्रकृतीमधील अपूर्णता ही पुरुषाचे म्हणजे आत्म्याचे ठिकाणी संभवत नाही, म्हणूनच आत्मप्राप्ती ही सर्वोत्कृष्ट स्थिती आहे.
प्रकृतीच्या जड बंधनातून मुक्तता करून घेणे म्हणजेच आत्म्याच्या अनंतत्वाकडे वाटचाल करणे होय. आरोह म्हणजे तो परत येत नाही. न च निवर्तन्ते. छांदोग्य उपनिषदांमध्ये हा विचार त्रिवार ठासून सांगितला आहे की जे विष्णुपद मनबुद्धीच्या पलीकडे आहे तेथे एकदा जो जातो त्याला तेथून या अहंकारग्रस्त व दुःखी जगतामध्ये परत यावे लागत नाही. एकशे बावीस नंबर महातपाहा, ज्याची तपस्या सर्वश्रेष्ठ आहे असा. संस्कृत भाषेमध्ये तपस ह्या शब्दाचे तीन अर्थ होतात. पहिला म्हणजे ज्ञान, दुसरं ऐश्वर्य, तीन नंबर प्रताप. आपल्याला आपले सर्व अनुभव ज्ञान आपणामधील ज्ञानशक्ती म्हणजे जाणीवेमुळे होऊ शकते. एखाद्या वस्तूची अगर कल्पनेची जाणीव म्हणजेच त्या वस्तूचे अगर कल्पनेचे ज्ञान. ज्या वस्तूची मला जाणीव नसते तिचे मला ज्ञानही नसते. सर्वत्र सर्व कालामध्ये सर्व प्राणीमात्रांना सर्वांच्या हृदयात होणारे त्या त्या वस्तूंचे ज्ञान हे त्यांच्यामधील जाणीव प्रक्रियेखेरीज अशक्य आहे. म्हणूनच उपनिषदांनी हे ज्ञानतत्व म्हणजे जाणीव शुद्ध ज्ञान ह्या शब्दांनी निर्देशित केले आहे व त्याच्या अस्तित्वामुळेच कोणतेही ज्ञान होणे शक्य आहे. सर्व प्राणीमात्रांचे सामर्थ्य व त्यांनी मिळवलेले जगतातील सर्व ऐश्वर्य हे केवळ त्यांच्या जीवितावस्थेत म्हणजे चैतन्य अवस्थेत शक्य आहे. ते चैतन्य तत्व म्हणजेच महाविष्णू होय. ज्ञान हीच ज्याची तपस्या आहे तो महाविष्णू होय. रामकृष्ण हरी.